आर्थिक संकटात सापडलेल्या ST महामंडळांची परिस्थिती सुधारण्यासाठी व्हायरल व्हिडिओ प्रयत्नशील असले तरी बस चालकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चालला आहे. कर्नाळा परिसरात नुकत्याच घडलेल्या एका धक्कादायक घटनेत एका महिलेने ST बस चालक आणि वाहकाला चपलाने जबरदस्त मारहाण केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आहे. धक्का लागला आणि वाद उफाळला. प्राथमिक माहितीनुसार ST बसमुळे दुचाकीला किरकोळ धक्का लागला. यानंतर संबंधित महिला संतप्त झाली. तिने रागाच्या भरात चालक आणि वाहकाला अक्षरशः चपलाने मारहाण केली. या प्रसंगी अनेकांनी व्हिडिओ चित्रीकरण केले, मात्र कोणीही चालकाला वाचवण्यासाठी पुढे आले नाही. ही बाब अधिकच चिंताजनक ठरते. सुरक्षा यंत्रणा कुठे होती? घटना डेपो परिसरात घडली आहे. डेपोमध्ये सुरक्षा रक्षक तैनात असतानाही त्यांनी हस्तक्षेप का केला नाही, हा प्रश्न उपस्थित होत आहे. ST कर्मचाऱ्यांचे रक्षण करण्यासाठी नेमलेले सुरक्षा रक्षक अशावेळी निष्क्रिय का राहतात, यावर ST कर्मचारी संघटनांनी संताप व्यक्त केला आहे. प्रकरण मिटले पण चिंता कायम. या प्रकरणात संबंधित चालकांनी अर्नाळा पोलीस स्टेशनमध्ये आपसात तडजोड करण्यात तक्रार दाखल केली नाही. त्यामुळे पोलिसांनीही कोणतीही कारवाई केली नाही. मात्र ST कर्मचारी संघटनांचे म्हणणे आहे की अशा घटनांमुळे कायद्याचा आदर राखला गेला पाहिजे. गुन्हा दाखल होणे आवश्यक होते, जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नयेत. कायद्याचा अपमान. ST चालक संघटनेचे काँग्रेस चिटणीस श्रीरंग बरगे यांनी स्पष्टपणे सांगितले की रस्त्यावर एखादा धक्का लागल्यावर बस चालकांवर हात उचलणे हा कायद्याने अपमान आहे. जर यावर नियंत्रण न आणले तर भविष्यात चालकांच्या सुरक्षिततेवर मोठे संकट निर्माण होऊन या घटनेचे पुन्हा एकदा ST चालकाच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाहन चालविताना दक्षता घेणे आवश्यक असते, पण चुकीचे असले तरी मारहाण हा उपाय होऊ शकत नाही. कायदा हातात घेणाऱ्यांवर कठोर कारवाई होणे गरजेचे आहे.